Ajit Pawar यांचं भाषण सुरू असताना एका कार्यकर्त्यानं एका निष्ठावंत कार्यकर्त्यांचा आवाज Ajitdada परत या आपल्या राष्ट्रवादीत अशा आशयाचे बॅनर दाखवले. यावेळी अजितदादा यांनी तुझ्याशी बोलतो नंतर असं म्हणत भाषण पुन्हा सुरू केलं. तात्काळ पोलिसांनी कार्यकर्त्याकडे असलेले बॅनर काढून घेतले.
अशा प्रकारची ओळख त्या ठिकाणी निर्माण झाली. एक अरे जाऊ दे, तुझ्याशी बोलतो मी. त्यामध्ये इथे ऐतिहासिक ओळख असणाऱ्या शहराला इतिहास आहे आणि तेव्हापासून या गावाला तळेगाव दाभाडे अशा प्रकारची ओळख त्या ठिकाणी निर्माण झाली. एक अरे जाऊ दे, तुझ्याशी बोलतो मी. त्यामध्ये इथे ऐतिहासिक ओळख असणाऱ्या शहराला
सविस्तर माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांच्याकडून. चैत्राली, Ajit Pawarयांचं भाषण सुरू असतानाच एका निष्ठावंत कार्यकर्त्यानं अशा पद्धतीनं बॅनरबाजी केली, ज्यामध्ये राष्ट्रवादीत परत या असं आवाहन त्यांनी केलं.
आणि तेव्हापासून या गावाला तळेगाव दाभाडे अशा प्रकारची ओळख त्या ठिकाणी निर्माण झाली.
नेमकं काय घडलं त्यावेळी?
एक अरे जाऊ दे, तुझ्याशी बोलतो मी. त्यामध्ये इथे ऐतिहासिक ओळख असणाऱ्या शहराला
चैत्राली राजापूरकर आमच्या प्रतिनिधी, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात.
इतिहास आहे आणि तेव्हापासून या गावाला तळेगाव दाभाडे अशा प्रकारची ओळख त्या ठिकाणी निर्माण झाली.
चैत्राली, नेमकं काय घडलं?
एक अरे जाऊ दे, तुझ्याशी बोलतो मी. त्यामध्ये इथे ऐतिहासिक ओळख असणाऱ्या शहराला याचा इतिहास आहे आणि तेव्हापासून या गावाला तळेगाव दाभाडे अशा प्रकारची ओळख त्या ठिकाणी निर्माण झाली. एक अरे जाऊ दे, तुझ्याशी बोलतो मी. त्यामध्ये इथे ऐतिहासिक ओळख असणाऱ्या शहराला याचा इतिहास आहे आणि तेव्हापासून या गावाला तळेगाव दाभाडे अशा प्रकारची ओळख त्या ठिकाणी निर्माण झाली. एक अरे जाऊ दे, तुझ्याशी बोलतो मी. त्यामध्ये इथे ऐतिहासिक ओळख असणाऱ्या शहराला याचा इतिहास आहे आणि तेव्हापासून या गावाला तळेगाव दाभाडे अशा प्रकारची ओळख त्या ठिकाणी निर्माण झाली.
Ajitdada परत या आपल्या राष्ट्रवादीत अशा आशयाची एका कार्यकर्त्यानं बॅनरबाजी केल्याचं पाहायला मिळालं. यावेळी अजितदादा यांनी तुझ्याशी बोलतो नंतर असं म्हणत भाषण सुरू केल्याचं पाहायला मिळालं.
अरे जाऊ दे, तुझ्याशी बोलतो मी. त्यामध्ये इथे ऐतिहासिक ओळख असणाऱ्या शहराला.
दरम्यान यावेळी पोलिसांनी कार्यकर्त्याकडे असलेले बॅनर काढून घेतल्याचं पाहायला मिळालं.
Ajit Pawar यांचं भाषण सुरू असताना एका निष्ठावंत कार्यकर्त्यानं अजितदादा तुम्ही पुन्हा राष्ट्रवादीत या असं एक प्रकारे भावनिक साद घातल्याचं पाहायला मिळालं.
इतिहास आहे आणि तेव्हापासून या गावाला तळेगाव दाभाडे अशा प्रकारची ओळख
अशा आशयाचे बॅनर त्या कार्यकर्त्याकडे होते. यावेळी अजितदादा यांनी सुद्धा तुझ्याशी नंतर बोलतो असं म्हणत आपलं भाषण पुन्हा सुरू केलेलं आहे. दरम्यान पोलिसांनी मात्र तात्काळ याच्यामध्ये हस्तक्षेप करत कार्यकर्त्याकडचे बॅनर काढून घेतले.
तुझ्याशी बोलतो मी. त्यामध्ये इथे ऐतिहासिक ओळख असलेल्या शहराला
अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर. चैत्राली, काय ताजे अपडेट्स?
या ठिकाणी जे आहे ते Ajit Pawarयांची जनसंवाद यात्रा आज Maval तालुक्यामध्ये दाखल झाली. तळेगावमध्ये महिला भगिनींशी अजितदादांनी या संपूर्ण महिला भगिनींशी संवाद साधला आणि त्याचवेळी एक कार्यकर्ता जो आहे तो हातामध्ये बॅनर घेऊन उभा राहिला. अजितदादा अजितदादा आवाज देत होता आणि त्या बॅनरवरती एका सच्च्या कार्यकर्त्याची मागणी आहे
तुझ्याशी बोलतो मी. त्यामध्ये इथे ऐतिहासिक ओळख असलेल्या शहराला
परत या अशी भावनिक साथ जी आहे ती या कार्यकर्त्यांनी घातली. त्यावेळी अजितदादांचं भाषण सुरू होतं आणि अजितदादांचं भाषण सुरू असतानाच यावेळी या कार्यकर्त्याने बॅनर धरल्यामुळे या अजितदादांनी जे आहे मी तुझ्याशी नंतर बोलतो असं सांगितलं आणि पुन्हा आपलं भाषण सुरू केलं.
इतिहास आहे आणि तेव्हापासून या गावाला अशा प्रकारची ओळख
मात्र पोलिसांनी जे आहे ते तात्काळ त्याच्या हातातले जे बॅनर आहेत ते काढून घेतले.
तुझ्याशी बोलतो मी.
धन्यवाद चैत्राली या सगळ्या माहितीबद्दल. तर अजितदादा राष्ट्रवादीत या अशी भावनिक साद सभेवेळी एका कार्यकर्त्यानं घातल्याचं पाहायला मिळालं.
त्यामध्ये इथे ऐतिहासिक ओळख असलेल्या शहराला इतिहास आहे आणि तेव्हापासून या गावाला तळेगाव दाभाडे अशा प्रकारची ओळख त्या ठिकाणी निर्माण झाली. एक अरे जाऊ दे, तुझ्याशी बोलतो मी. त्यामध्ये इथे ऐतिहासिक ओळख असलेल्या शहराला इतिहास आहे आणि तेव्हापासून या गावाला तळेगाव दाभाडे अशा प्रकारची ओळख त्या ठिकाणी निर्माण झाली. एक अरे जाऊ दे, तुझ्याशी बोलतो मी. त्यामध्ये इथे ऐतिहासिक ओळख असलेल्या शहराला इतिहास आहे.
Zee 24 taas.